Kolhapur जिल्ह्यात परतीच्या पावसानं गुरुवारी धुमाकूळ घातला. दिवसभर रिपरिप पडणाऱ्या पावसानं सायंकाळपासून जोरदार बरसायला सुरुवात केली. रात्री उशिरापर्यंत आणि त्यानंतर पहाटेपासून आज दिवसभर पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. त्यामुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत 24 तासात मोठी वाढ झाल्याचं दिसून आलं. तर पंचगंगा नदीचं पाणी कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्यावरून वाहू लागलंय. दरम्यान पुढील 3 दिवस Kolhapur जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळतील आणि मंगळवारपासून पावसाचा जोर कमी होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे.
मान्सून संपल्यानंतर मागील आठवड्यात हवामान कोरडं होतं. त्यानंतर परतीच्या पावसाचा प्रवास बुधवारपासून सुरू झालाय. 2 दिवस अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत होत्या. मात्र गुरुवारी पावसानं Kolhapur शहराला जोरदार तडाखा दिला. दिवसभर रिपरिप कोसळणाऱ्या पावसानं रात्री 8 नंतर आक्रमक रूप धारण केलं. रात्री 1 वाजेपर्यंत मुसळधार पाऊस पडत होता. त्यानंतर काही काळ पावसाचा जोर कमी झाला. मात्र पहाटेपासून पुन्हा पावसाची रिपरिप सुरू झाली. आज दिवसभर पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. 24 तासात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागलंय. गगनबावडा तालुक्यात 24 तासात 36.8 मिलीमीटर पाऊस झालाय. त्यापाठोपाठ panhala तालुक्यात 34.8 मिलीमीटर, शाहूवाडी तालुक्यात 30.4 मिलीमीटर तर करवीर तालुक्यात 22.2 मिलीमीटर पाऊस पडलाय. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 12.9 मिलीमीटर पाऊस पडलाय. दिवसभर पडलेल्या पावसानं Kolhapur शहरात सर्वत्र पाणीच पाणी झालं होतं. Sakal भागातही पाणी साचलं होतं. दरम्यान सोमवारपर्यंत मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार असून मंगळवार नंतर पावसाचा जोर काही प्रमाणात कमी होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे.